मित्रो, येत्या 4 महिन्यांमध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका लागतील. या निवडणुकांमध्ये शिवसेना स्वतंत्रपणे सहभागी होईल अशा पद्धतीची माहिती ही संजय राऊत, जे शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते, त्यांनी दिली होती. आणि त्यानंतर संजय राऊत यांच्या बाबतीत शिवसेनेत जी काय प्रतिक्रिया उमटली त्यापेक्षा काहीशी वेगळी प्रतिक्रिया राष्ट्रवादीमध्येही उमटलेली आहे. शरद पवारांची त्यांनी सोमवारी भेट घेतली त्यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी 24 तासाच्या आत sharad pawar माध्यमांसमोर आले आणि त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांनी अमित शहांपासून ते इंडिया आघाडीपर्यंत आणि शिवसेनेच्या एकला चलोपासून ते पक्षातल्या नाराज खासदारांपर्यंत सगळ्यावरती भाष्य केलेलं आहे. आजचा पवारांचा जो काही अंदाज होता तो काहीसा आक्रमक होता, फोकस होता आणि प्रसार माध्यमांना अंगावर घेणारा होता. यामुळे ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत पवारांसाठी आणि त्यांच्या मित्रपक्षांसाठी त्या काय आहेत याचं संक्षिप्तपणे आणि यथाशक्ती विवेचन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं news portal time Maharashtra. Shiv Sena महानगरपालिकांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवेल अशा पद्धतीची माहिती ही संजय राऊत यांनी नुकतीच दिली. संजय राऊत यांनी ही माहिती दिल्यानंतर काँग्रेसचा काहीसा तिळपापड झाला होता, कारण मुंबईमध्ये अजूनही उद्धव ठाकरेंना जी काही थोडीफार सहानुभूती आहे ती सहानुभूती मुंबईतलं शिवसेनेचं नेटवर्क आणि 30च्या पलीकडे न जाणारी, म्हणजे 30 नगरसेवकांच्या पलीकडे न जाणारी काँग्रेस आणि जेमतेम दुहेरी अंकात जाणारी राष्ट्रवादी काँग्रेस, या दोघांनाही मुंबई महानगरपालिका किंवा ठाणे महानगरपालिका या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सत्तेमध्ये सहभाग मिळवण्याचा हा एक चांगला मौका होता आणि हाच मौका शिवसेनेला इतरांना द्यायचा नव्हता. इतरांना द्यायचा नव्हता म्हणजे काय आहे, तर या ज्या सगळ्या महानगरपालिका आहेत किंवा या ज्या नगरपरिषदा आहेत यामध्ये प्रचंड आर्थिक लाभ या राजकीय पक्षांना, त्यांच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना होत असतो. कारण ते अर्थार्जन कसं होतं याच्यावरचा एक वेगळा व्हिडिओ आपण करणार आहोत. स्टँडिंग कमिटी आणि त्यातलं अंडरस्टँडिंग या सगळ्यावर आपण येणाऱ्या काही दिवसांमध्ये भाष्य करणार आहोत.
नगरसेवक पैसे कसे घेतात, कंत्राटदार त्यांना ते कसे देतात, नगरसेवक नेमकी पाचर सर्वसामान्यांच्या योजनांची कशी मारतात, हा एक वेगळा स्वतंत्र एक 2-3 व्हिडिओंची सिरीज मी घेऊन येणार आहे. पण आत्ता जो मुद्दा आहे तो आहे पवारांचा. आणि पवारांनी सोमवारी संजय राऊत यांच्याबरोबर जी काही बातचीत केली, चर्चा केली, बाहेर येऊन भले संजय राऊतांनी काही वेगळं सांगितलं असेल, वेगळं सांगतीलही ते, कारण तो जे जे अभिनय कौशल्य जे आहे ते संजय राऊतांकडे वादातीत आहे. पण sharad pawar हे काहीसे नाराज होते संजय राऊतांच्या या विधानामुळे आणि त्यातूनच संजय राऊत आणि sharad pawar यांची जी काही बैठक झाली त्या बैठकीनंतर लगोलग sharad पवारांनी पत्रकार परिषद घेतली. आता अशाच स्वरूपाच्या पत्रकार परिषदेचं निमित्त त्यांनी का केलं, तर रविवारी अमित शहा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेवर भाष्य केलं होतं, तर त्या अमित शहांना सुद्धा त्यांची जागा दाखवण्याचा प्रयत्न आज शरद पवारांनी केला. असा देशाचा कोणताही गृहमंत्री नव्हता की ज्याला त्याच्या राज्यातून तडीपार करण्यात आलं होतं. आणि मी अमित शहांना ओळखत नव्हतो, पण एका नागरी सहकारी बँकेच्या कार्यक्रमामध्ये अमित शहा यांची आणि माझी ओळख करून दिली गेली, त्यामुळे मी अमित शहांना ओळखतो, इतकाच त्यांचा माझा परिचय, त्याआधी मी त्यांना ओळखत नव्हतो. म्हणजे एकूणच अमित शहा हे जरी गृहमंत्री असले आणि ते महाराष्ट्रात येऊन इथल्या मराठी माणसांना, इथल्या मराठी नेत्यांना, इथल्या एकूणच राजकारणाला ते ललकारत असले, कारण त्यांच्याकडे केंद्रातली सत्ता आहे आणि राज्यातली सत्ता तर प्रचंड आघाडीसह आणि प्रचंड संख्याबळासह त्यांच्या पक्षाकडे आहे. त्यामुळे साहजिकच ते आपल्या मित्रपक्षांना चिरडतायत, आपल्या हितचिंतकांना चिरडतायत आणि मी आणि माझा पक्ष हेच सर्वज्ञ आणि सर्वस्व असं समजतायत. त्यांनी काल शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या आमदारांना थोडं नीट वागा, लोकाभिमुख राहा, लोकांमध्ये मिसळा, हे असं सगळं सांगितलं, पण त्यांचं स्वतःचं भाषण हे प्रचंड दर्पयुक्त होतं आणि त्याच भाषणाची चिरफाड आज शरद पवारांनी केली. ठीक आहे, अमित शहा हे एक मोठे नेते आहेत, नरेंद्र मोदी आणि भाजपचे ते राजकीय चाणक्य आहेत, प्रचंड कष्ट करतात, काम करतात, हे सगळं जरी खरं असलं तरी ते वारंवार येऊन शिवसेनेला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किंवा महाराष्ट्रातल्या नेत्यांना हे प्रामुख्याने आपण लक्षात घेतलं पाहिजे किंवा अधोरेखित केलं पाहिजे, ते महाराष्ट्रातल्या नेत्यांना जे काही नीचा दाखवण्याचा प्रयत्न करतायत, आपले शब्द पाळतायत की नाही पाळतायत हे आपल्याला 2 मिनिटं उद्धव ठाकरेंचं उदाहरण बाजूला ठेवा, त्यांनी जे एकनाथ शिंदेंचं केलं त्यावरून आपल्या लक्षात आलं असेल. तर अशा अमित शहांना अगदी आपल्या तुमच्या आमच्या मराठी आणि महाराष्ट्रातल्या भाषेत नडणं हे कोणाच्याच बसकी बात नाहीये अशी एक परिस्थिती आपल्याला दिसते. पण आज sharad pawar अमित शहांना नडले हाच एक वाक्यप्रयोग इथे पुरेसा ठरू शकतो. आता आपल्यापैकी जे काही भाजप भक्त आहेत किंवा अमित शहा भक्त आहेत त्यांना असं वाटेल की अरे एक पत्रकार परिषद घेतली तर तुम्ही काय नडलो असं म्हणताय. तर अमित शहा हे आज काहीही असले तरी त्यांचा भूतकाळ हा पवारांनी एक नव्हे गेल्या वर्षभरात 3 वेळा जाहीरपणे माध्यमांसमोर आणि जनतेसमोर मांडलेला आहे. त्यामुळे अमित शहा हे जरी किती इतर मराठी नेत्यांना कसपटासमान लेखत असले, उद्धव ठाकरे त्यानंतरचे एकनाथ शिंदे यांना जरी ते हिणवत असले तरी त्यांचाही समाचार घेणारा एक नेता या मराठी मुलखात आहे हे आज पवारांनी दाखवून दिलं. आता पवारांचे खासदार नाराज आहेत, ते भाजपकडे चला असं म्हणतायत, या प्रश्नावरही त्यांनी प्रश्न विचारणाऱ्या प्रश्नकर्त्यांचा अर्थात पवारांना असा प्रश्न विचारला या आमच्या एका मित्राचंही अभिनंदन करायलाच हवं, कारण राजकीय नेत्यांना स्पष्टपणे प्रश्न विचारले जात नाहीत आणि विचारले तर जे काही कंपुशाही आहे ती त्या पत्रकाराची किंवा त्या प्रसारमाध्यमातल्या प्रतिनिधीची हुरियो उडवायला त्या नेत्यासमोरही तयार असते. पण अशा नेत्यांना प्रश्न विचारणं आणि खोचक प्रश्न विचारणं यासाठी त्या प्रश्नकर्त्याचंही कौतुक करायला हवं. आणि त्या प्रश्नाच्या उत्तरावर ते असं म्हणाले की तुम्ही एका पक्षाच्या नेत्याला, राष्ट्रीय अध्यक्षालाच तुम्ही असं विचारताय की तुमचा पक्ष भाजप बरोबर विलीन होणार का, तुम्हाला काही तारतम्य आहे का? हे पवारांचं उत्तर एक नेता म्हणून किंवा एक माणूस म्हणून किंवा त्या पक्षाचा कर्ताधर्ता म्हणून बरोबर असेलही, पण तुम्हाला तारतम्य आहे का हे त्यांचं जे विचारणं आहे यातून पवारांची उडालेली त्रेधा तिरपीटही आपल्या लक्षात आली पाहिजे. त्यानंतर त्यांनी एका प्रश्नावर बोलणं टाळलेलं आहे. तो प्रश्न कोणता आहे तर त्या प्रश्नावरचाही आपला स्वतंत्र व्हिडिओ येणार आहे, तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या संदर्भातला. ते म्हणाले की तो त्यांचा प्रश्न आहे, तुम्ही ते त्यांना विचारा, मला का विचारताय. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये शिवसेना एकटी महानगरपालिकांच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्यासाठी प्रचंड उत्सुक आहे. याचं कारण असं आहे की शिवसेनेने लोकसभा निवडणुका लढून पाहिल्या एकत्र महाविकास आघाडीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकाही लढून पाहिल्या. विधानसभेमध्ये शिवसेनेचं पुरतं पानिपत झालं. तीच गोष्ट लोकसभेलाही झाली, पण लोकसभेला त्यांची काहीशी तरी इब्रत इज्जत वाचली, पण विधानसभेमध्ये कधी नव्हे इतका शिवसेनेचा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मुलाचा अत्यंत दारुण पराभव झाला. पक्षाची नीती, पक्षाची धोरणं आणि चुकीची रणनीती आणि चुकीची राजकीय संगत यामुळे उद्धव ठाकरेंवर ही वेळ आली असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता हे सगळं होत असताना जर आपल्याला मुंबई महानगरपालिका स्वतंत्रपणे राखायची असेल किंवा जिंकायची असेल तर कोणतेही रंग आणि झेंडे न घेता स्वतंत्रपणे भगवा घेऊन पुढे जायला हवं, ही शिवसैनिकांची मागणी गेल्या काही काळात प्रचंड जोर धरते. आणि ती जोर का धरते तर यासाठी मी आपल्याला एक उदाहरण देऊ इच्छितो. ते उदाहरण आहे वर्सोवा मतदारसंघातलं. वर्सोवा या मतदारसंघामध्ये हारून खान यांना निवडणुकीचं तिकीट देण्यात आलं. हारून खान हे सुरुवातीचा काही काळ काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर ते शिवसेनेत आले, पण शिवसेनेमध्ये त्यांनी तळागाळाला संघटनात्मक कामही केलं. उपशाखा प्रमुख ते उपविभाग प्रमुख असा त्यांचा प्रवास होता. अनिल परब यांचे ते अत्यंत निकटवर्ती होते, पण जिथे प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणात हिंदू नागरिक मतदार म्हणून राहत आहेत किंवा बहुभाषिक मतदार म्हणून राहत आहेत त्या ठिकाणी शिवसेनेनं हारून खान यांना तिकीट दिलं. काँग्रेसच्या मदतीमुळे, राष्ट्रवादीच्या मदतीमुळे हारून खान निवडून आले आणि ते निवडून आल्यानंतर आता तो मतदारसंघ कालपर्यंत हिंदू उमेदवारासाठी उपलब्ध होता, खुला होता. आता यापुढे काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी असो, कोणत्याही पक्षाला त्या ठिकाणी मुस्लिम मतदाराचाच विचार करावा लागेल अशी खंत काही तळागाळाच्या शिवसैनिकांनी बोलून दाखवली आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण स्वतंत्र जावं, आपण स्वतंत्र लढावं असं शिवसेनेला वाटत होतं. संजय राऊतांनी प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी आणि शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांची वाहवा मिळवण्यासाठी ही घोषणा लगोलग करून टाकली, पण ती त्यांच्या अंगलट आली आणि शरद पवारांनी त्यावरची नाराजी व्यक्त केली. त्यामुळे ते असं म्हणालेत पवार की येत्या 8-10 दिवसात उद्धव ठाकरेंबरोबर बसून यावर चर्चा केली जाईल. आता उद्धव ठाकरेंसमोर एक यक्ष प्रश्न असा राहणार आहे की पवारांबरोबर आणि काँग्रेसबरोबर जायचं की नाही जायचं. गेलं तर काँग्रेसबरोबर जर गेलं तर जिथे हिंदू बहुल मतदार आहेत ते शिवसेनेला फारसं महत्त्व देणार नाहीत, पण जिथे शिवसेनेला या निवडणुकीच्या तिकिटांमध्ये जी जागा वाटपाची कसरत करावी लागणार आहे या दोन्ही मित्रांमुळे, त्यातून उद्धव ठाकरे कसे वाट काढतात हे बघणं देखील खूपच महत्त्वाचं आहे. येणाऱ्या काही काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठे फेरबदल होणार आहेत याचे संकेतही पवारांनी दिले आणि त्यामुळे हे जे मोठे होणारे फेरबदल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याचा जर आपण विचार केला तर आत्ता शिवसेनेची पुरती गोची शरद पवारांनी करून टाकलेली आहे. याचं कारण काय तर आता शिवसेना ही स्वतंत्र जाऊ पाहते आणि पवारांना तिला स्वतंत्र जाऊ द्यायचं नाहीये, कारण जर शिवसेनेबरोबर राहिलो तर फक्त दुहेरी आकडा नव्हेच तर चांगलं घसघशीत यश मिळू शकतं हे पवारांना नीट कळून चुकलेलं आहे. आणि गेल्या अनेक वर्षात 25 वर्षात पवारांना जे मुंबईमध्ये विशेषतः मुंबई महानगरपालिकेत जे हातपाय पसरता आले नाही आहेत ते याच वेळेला त्यांना पसरून घ्यायचे आहेत आणि उद्धव ठाकरे यांना ते पवारांबरोबर किंवा काँग्रेसबरोबर पसरायचे नाही आहेत, कारण मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्रातल्या राजकारण्यांसाठी दूध देणारी, भरघोस दूध देणारी एक जर्सी गाय आहे, जिचं वार्षिक अंदाजपत्रक जवळपास 42,000 कोटी रुपयांचं आहे. सुदण्यास अधिक सांगणे न लागे. आणि त्यामुळे मित्रहो, आपल्याला काय वाटतंय, पवारांनी आजची पत्रकार परिषद घेऊन संजय राऊत यांना त्यांच्या निर्णयावरून युटर्न करायला लावले? संजय राऊतांचा सोमवारी समाचार घेतल्यानंतर आजची मंगळवारची त्यांची पत्रकार परिषद ही उद्धव ठाकरेंची राजकीय गोची करणारी ठरणार आहे का? आता उद्धव ठाकरेंसाठी sharad pawar म्हणजे सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही असा एक आजार झालाय का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणातल्या सगळ्याच पक्षातले जे काही प्रमुख मुद्दे आहेत, प्रमुख विषय आहेत, यावरती आपण जाणीवपूर्वक आणि तितकंच पारदर्शी, थेट, अचूक आणि बिनधास्त भाष्य करत असतो. त्यामुळे आपण टाईम महाराष्ट्राची सतत साथ सोबत करत राहा. आपण जर केली असेल, आपण आम्हाला सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या आप्तस्वकीयांना सांगा, प्रियजनांना सांगा आणि मित्रांनाही सांगा. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल आणि तो तुम्हाला आवडला असेल असं मी समजतो, आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.